श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर लिखित एक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे कॅडेल रोड मर्डर केस. या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की शरद कामत जो एक डिटेक्टिव्ह आहे आणि त्याची मैत्रीण शर्मिला हे कांदिवलीला एका थिएटरमध्ये सिनेमा बघायला गेले होते. तिथून परत येत असताना कॅडल रोडवरती त्यांना गर्दी दिसते म्हणून त्यांची गाडी थांबवतात. तिथे इन्स्पेक्टर दिनेश त्यांना दिसतात. रस्त्यावरती एका मुलीचं प्रेत पडलेलं असतं आणि तिच्या छातीत आरपार खंजीर खुपसलेला असतो. इन्स्पेक्टर दिनेशनी एका माणसाला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी करताना माहिती पडते की या तरुण मुलीचं नाव छाया आहे आणि तिचा मर्डर कृष्णकुमार एजंट 301 यांनी केलेला आहे. आणि आता या कृष्णकुमार एजंट 301च्या शोधात शरद कामत आणि इन्स्पेक्टर दिनेश व त्यांचा स्टाफ लागणार आहे. या कथेचा पुढील दुसरा भाग. बँक लुटणारे? दिनेश ओरडले. हो साहेब. दिनेश, मला वाटतं तुम्ही याला ऑफिसात घेऊन जा आणि एक दोन तास तरी याला विश्रांती द्या. नंतर आपल्याला आणखी खूप माहिती मिळेल. येस मिस्टर शरद कामत, मला पण तेच वाटतं, सब इन्स्पेक्टर म्हात्रे म्हणाले. सब इन्स्पेक्टर म्हात्रेंच्या तोंडून शरदचं नाव ऐकताच बारक्या जवळजवळ ओरडला, साहेब, साहेब, तुमचं नाव? माझं नाव शरद कामत. का रे? बाप रे बाप, बारक्या ओरडला. कामत साहेब, तुमच्याबद्दल मी खूप ऐकलंय. तो तुम्हाला ओळखतो. कोण? तुझा एजंट 301 मला ओळखतो? शरदनं आश्चर्याने विचारलं. हो साहेब, हो, तो तुम्हाला भेटणार आहे. मी बॉम्बेतल्या डिटेक्टिव्हचे 12 वाजवेन असं तो म्हणत होता. म्हणजे माझे 12 वाजवायला तो मला भेटणार आहे काय? भेट म्हणावं, रात्री 12 वाजताही त्याला भेटायला मी तयार आहे, शरद हसत म्हणाला. तुझ्या त्या एजंट 301चे डोके ठिकणावर आहे का रे? शर्मिलेनं विचारलं. बाई, तुम्ही त्याला साधा माणूस समजू नका. माणूस मारणं त्याच्या हातचा खेळ आहे. तो भयंकर माणूस आहे. आतापर्यंत त्याने अनेकांचे खून केलेत. बारक्या अडखळत म्हणाला. इतक्यात एक शववाहिनी मोटरजवळ येऊन उभी राहिली आणि त्या मोटारीतून 2-3 माणसं आणि एक पोलीस खाली उतरला. त्याच्याकडे पाहिल्यासारखं करून दिनेशनी बारक्याला विचारलं, आणखी तुला काय माहिती आहे? मी आता काय जास्त सांगू शकत नाही साहेब. पण साहेब, एकच मात्र तुम्हाला सांगतो हा, की हा मी खून नाही केला. मला सोडा, बारक्या रडत म्हणाला. तोपर्यंत त्या शववाहिनीचा ड्रायव्हर, त्याचाच एक मदतनीस आणि एक पोलीस दिनेशच्या जवळ येऊन उभे राहिले आणि त्यांनी दिनेशला सलाम ठोकला. शरद मात्र आपली तीक्ष्ण नजर बारक्यावर रोखून होता. त्याच्या मनात काय चाललं असेल याचा शरद सायकोलॉजिकली विचार करत होता.
साहेब, गाडी आणली आहे, तो ड्रायव्हर अदबीने दिनेशना म्हणाला. आणि त्या ड्रायव्हरच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत दिनेशनी बारक्याला विचारलं, बारक्या, छायाचे प्रेत तुम्ही आता कुठून आणलेत? पण या प्रश्नाचे उत्तर बारक्या देऊ शकला नाही. शरद त्याच्याकडे पाहत होता. बारक्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव निर्माण झाले आणि क्षणार्धात बारक्याची शुद्ध हरपून बारक्या खाली कोसळला. त्याबरोबर शरद आणि दिनेश ताबडतोब खाली वाकले. शरदनं बारक्याच्या मनगटाची नाडी आपल्या हातात धरली. नंतर थोड्या वेळानं शरद दिनेशना म्हणाला, दिनेश, हा बेशुद्ध झालाय, याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं पाहिजे. त्याबरोबर दिनेश पटकन उठून उभे राहिले. शरद बारक्याजवळ त्याच्या नाडीचे किती ठोके होते ते पाहत होता. ड्रायव्हर, दिनेश मोठ्याने म्हणाले, तू बॉडी घेऊन जा आणि यालाही घेऊन जा, आम्ही मागून येतोच आहे. नंतर ते ड्रायव्हर बरोबर असलेल्या पोलिसाला म्हणाले, याला KEM मध्ये जपून ने, हा मर्डरचा आरोपी आहे, बेशुद्ध पडलाय तो, त्याला डॉक्टरांच्या ताब्यात दे, याच्या बेड्या काढू नको, तुझ्याबरोबर आणखी एक हवालदार देतो आणि आम्ही येईपर्यंत तुम्ही याच्यावरती लक्ष ठेवा. काय? हो साहेब, तो पोलीस आदमीने म्हणाला. दिनेश, पंचनामा केलाय का? सर्वत्र नजर फिरवत शरदने विचारले. हो केलाय. नंतर ड्रायव्हरना उद्देशून दिनेश म्हणाले, अरे बॉडी न्या, म्हात्रे बरोबर तुमचा माणूस पाठवा. येस सर, म्हात्रे म्हणाले आणि त्यांनी आपल्या बरोबर असलेल्या एका पोलिसाला ड्रायव्हरच्या जोडीला पाठवले. मग त्या ड्रायव्हरने आपल्या सहकारी आणि दोन पोलिसांच्या मदतीने छायाला स्ट्रेचरवर निजवले आणि स्ट्रेचर उचलून गाडीत ठेवला. शरद अजूनही बारक्याजवळ बसला होता. सर्वत्र पाहता पाहता त्याचं लक्ष बारक्याच्या डोक्याकडे गेले. बारक्याच्या डोक्याजवळ शेंगदाण्यासारख्या दिसणाऱ्या 2-3 लहान गोळ्या पडल्या होत्या. त्या गोळ्या पाहून सहज म्हणून शरदचे कुतूहल जागे झाले. त्याने त्या गोळ्या उचलून आपल्या हातात धरल्या आणि त्या गोळ्यांचे बारकाईने निरीक्षण करू लागला. नंतर त्याने त्या गोळ्यांचा वास घेतला, पण त्याला विशेष असं काही वाटलं नाही. पण तरी त्या गुलाबी रंगाच्या गोळ्या आपल्या शर्टाच्या खिशात ठेवून दिल्या आणि तो उठून उभा राहिला. शरद बारक्यापासून दूर होता शववाहिनीच्या ड्रायव्हरने इतरांच्या मदतीने बेशुद्ध पडलेल्या बारक्याला उचलले आणि आपल्या गाडीत नेऊन मध्यभागी निजवले. नंतर ते दोघे पोलीस आणि ड्रायव्हरचा सहाय्यक मागच्या बाजूस बसले. ते आत जाताच ड्रायव्हरनं ॲम्ब्युलन्सचा मागचा दार बंद करून घेतले आणि तो दिनेशपाशी आला. अरे जा जा, तू वेळ लावू नको, दिनेश ड्रायव्हरना म्हणाले. आम्ही मागून येतोस, तू पण तिथेच थांब. ही बॉडी KEM मधून जेजेला न्यायची आहे. बरं साहेब, असं म्हणून त्या ड्रायव्हरनी दिनेशला सलाम ठोकला आणि तो गाडी घेऊन निघून गेला. गाडी निघून जाताच दिनेश म्हात्रेंना म्हणाले, तुम्ही पंचमंडळींना घेऊन वायरलेसमधून KEMला या, मी शरद बरोबर येतो. काय शरद, तू येतोस का KEM मध्ये? चला ना, आम्ही पण येतो, शरद म्हणाला. Okay Mhatre, you can go now, मी KEM मध्ये भेटतो.
चल रे शरद, असं म्हणून म्हात्रे आणि मोहित्यांच्या सलामीकडे दुर्लक्ष करत दिनेश शरद शर्मिलासह शरदच्या गाडीपाशी आले. आपल्या गाडीपाशी येता शरदनं शर्मिलेकडून गाडीची चावी घेतली आणि गाडीचे दरवाजा उघडून तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. फ्रंट सीटवर त्याच्यासोबत शर्मिला बसली तर टोकाला दिनेश बसले. मग सिगरेट केसमधून एक सिगरेट काढून दिनेशला दिली आणि स्वतःच्या तोंडात एक ठेवली आणि स्वतःबरोबर त्याने दिनेशची एक सिगरेट पेटवली आणि लायटर खिशात ठेवला. Thank you, Dinesh म्हणाले आणि शरदने गाडी सुरू केली. दिनेश, मला वाटतंय बारक्याला त्या कृष्णकुमारने आपल्या जाळ्यात कुठेतरी अडकवलंय, शरद गाडी चालवता चालवता म्हणाला. मलाही तेच वाटतंय शरद, पण एक कोडं मात्र सुटत नाहीये. बारक्या हा कृष्णकुमारचाच हस्तक असेल तर मग कृष्णकुमारने बारक्याला छायाच्या प्रेताजवळ थांबायला का सांगितले असेल? आणि बारक्याने आपण मुके आहोत हे नाटक तरी का करावे? प्रश्न रास्त आहे तुझा दिनेश, पण मला असं वाटतं की या प्रकरणात कृष्णकुमारला एखादा बळी द्यायचा असेल आणि म्हणून बारक्याला मुद्दामून तिथे थांबवले असेल. याचा अर्थ असा आहे की बारक्याविरुद्ध कृष्णकुमारकडे कसला तरी सबळ पुरावा नक्कीच आहे आणि त्या पुराव्याच्या जोरावर कृष्णकुमारने बारक्याला प्रेताजवळ राहायला सांगितलं असेल. नाहीतर स्वतःवर मर्डर चार्ज घेण्यासाठी कोण थांबेल तिथे? शिवाय आपल्यापर्यंत पोलिसांचे लक्ष जाऊ नये अशी कृष्णकुमाराची इच्छा असेल. त्याचप्रमाणे हेही लक्षात ठेवायला पाहिजे की बारक्या म्हणाला होता की तो माझ्या बायका पोरांना मारेल. याचाच अर्थ असा आहे की कृष्णकुमारने त्याला तशी धमकी पण दिली असेल आणि त्या धमकीला घाबरून बारक्या तिथे राहायला तयार झाला असावा असं मला वाटतंय. म्हणजे शरद, शर्मिला म्हणाली, इथं आणि तिथे वीर अशीच बारक्याची स्थिती झाली असेल. बरोबर, शरद म्हणाला. पण शरद, दिनेश म्हणाले, बारक्या मुकं राहण्याचं नाटक कशाला करत असेल? कारण एकच, आपण मुकं राहिलो म्हणजे आपल्या बायका पोरांचे प्राण वाचतील. कदाचित आपण वेडा आहोत असं समजून आपण निर्दोष सुटू असा त्याचा प्रयत्न असावा. पाहिलं ना तुम्ही, त्याला इतकी मारपीट करूनही तो काय बोलला नव्हता. असं म्हणून शरदनी गाडी एल्फिन्स्टन ब्रिजवर आणली. शरद, मला तरी असं वाटतं की ही केस मी आमच्याकडे घ्यावी. म्हणजे दादर पोलीस स्टेशनवर तुमचा विश्वास नाही का? तसं नाही, पण दादर पोलीस स्टेशनने अनेक मर्डर केसेस सक्सेस केले आहेत. पण बारक्याच्या एकंदर बोलण्यावरून जर कृष्णकुमार भयंकर असेल तर तो नक्कीच एखाद्या बँकेवर दरोडा घालेल आणि असा दरोडा पडला की ही केस आमच्याचकडे येईल शेवटी. ती येण्यापूर्वी मी ही केस आमच्याकडे घेतो. तुम्हाला योग्य वाटेल ते करा दिनेश, माझं काही म्हणणं नाही. तो तुला पण भेटणार आहे म्हणे, दिनेश म्हणाला. खरंच माझी पण इच्छा आहे फार. हा कोण आहे कृष्णकुमार एजंट 301 तो मला खरोखरच भेटायला पाहिजे. सांभाळून राहा शरद, एक दिवस अचानक तो तुझ्यासमोर उभा राहील. त्या दिवसाची मी आनंदाने वाट पाहीन इन्स्पेक्टर दिनेश. पण दिनेश, मी कुठेतरी फसलो आहे, शरद कोंडळून म्हणाला.
तू फसलायस? दिनेशने विचारलं. हो दिनेश, खात्रीने मगाशी काहीतरी झालंय. बारक्या बेशुद्ध पडला त्याच्यामागे काहीतरी कारण आहे, पण ते अजून माझ्या ध्यानात येत नाहीये. कसलं कारण आहे? शरदने विचारलं. मी निश्चित सांगतो शर्मिला की आजूबाजूला जी माणसं उभी होती ना, त्या माणसात कृष्णकुमारच्या टोळीतला कोणीतरी उभा होता. त्याशिवाय आश्चर्याने घाबरून बारक्या बेशुद्ध झाला नाही. पण तुला हे कसे काय कळले? मी शेवटपर्यंत बारक्याकडे काळजीपूर्वक बघत होतो. दिनेश, तुम्ही त्याला प्रश्न विचारलात की हे प्रेत तुम्ही कुठून आणलेत. मलाही हे जाणून घ्यायचे होते, म्हणून मी अधिक लक्षपूर्वक त्याच्या चेहऱ्याकडे बघत होतो. तो खरं बोलतो की खोटं हे मला बघायचं होतं. पण त्याच वेळी त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरून त्याचा चेहरा भीतीने पांढरा फटक पडला. ते पाहून मला नवलच वाटलं. मी खात्रीने सांगतो दिनेश, त्याला तिथे त्याच्या टोळीतील कोणीतरी दिसला असणार. काय म्हणतो? दिनेश विचार करत म्हणाले. होय दिनेश, कुठेतरी आपण फसलो आहे. कुठेतरी माझ्या हातून एक लहानशी चूक झाली आहे. पण ठीक आहे, बारक्या शुद्धीवर आल्यावर सारं काही ठीक होईल, सर्व काही समजून येईल. शरद, ही केस अधिकच गुंतागुंतीची होत चालली आहे रे, शर्मिला म्हणाली. असाच रंग दिसतोय शर्मिला. बरं दिनेश, असं म्हणून शरदने केईएम हॉस्पिटलच्या आवारात गाडी उभी केली. आता यापुढे बारक्याच्या अंगाला हात लावू नको बरं का, असं म्हणून शरद कारच्या खाली उतरला. त्याच्या पाठोपाठ शर्मिला आणि दिनेशही खाली उतरले आणि तिघंही केईएम हॉस्पिटलच्या मुख्य हॉलमध्ये शिरले. हॉस्पिटलच्या हॉलमध्ये शिरता तिथे पोलीस ड्युटीवर असलेल्या एक पोलीस दिनेशना पाहता पुढे आला आणि त्याने दिनेशला सलाम केला. काय रे, गाडी आली? दिनेशने विचारलं. गाडी? कोणती गाडी साहेब? मला काहीच माहिती नाही, तो पोलीस नम्रतेने म्हणाला. अरे, एक बॉडी घेऊन गाडी आली असेल, त्या गाडीत एक आरोपी पण आहे. तुला माहीत नाही असं कसं काय होईल? तू केव्हापासून आहे ड्युटीवरती? साहेब, मी तर संध्याकाळपासून आहे ड्युटीवरती, अजून कोणतीच गाडी आली नाही. हा, काय म्हणतो काय तू? दिनेशने गोंधळून विचारलं. गाडी आली नाही हे त्या पोलिसांच्या तोंडून ऐकताच शरद आणि शर्मिला चकित झाले. शरद विचारात गुरफटला. त्याने मनात केलेला तर्क खरा झाला. शरद, हा काय प्रकार आहे? दिनेशने घाईघाईने शरदला विचारलं. इतक्या सब इन्स्पेक्टर म्हात्रे आपल्या सहकाऱ्यांसह तिथे हजर झाले. म्हात्रे, म्हात्रे, दिनेश ओरडले. गाडी कुठे आहे? गाडीचा अजून पत्ता नाही. दिनेशचे बोलणे ऐकताच म्हात्रे आणि इतर पोलीस थक्कच झाले. काय म्हणता साहेब? म्हात्रेंनी आश्चर्याने विचारले. गाडीचा अजून पत्ता नाही, बॉडी नाही, आरोपी नाही, हे काय चाललंय काय? दिनेश ओरडले. दिनेश, गाडी कोणी आणि कुठून मागवली होती? शरदने विचारलं. मिस्टर कामत, आम्हीच गाडी मागवली होती, इथूनच केईएम हॉस्पिटलमधून.
म्हात्रे म्हणाले. असं? असं म्हणून शरद पुन्हा विचारात गर्क झाला. साहेब, ड्रायव्हरने कदाचित जेजेत नेली असेल, म्हात्रे म्हणाले. फोन करा, दिनेश ओरडले. थांबू नका, जा प्रथम फोन करा. त्याबरोबर म्हात्रे धावतच इन्क्वायरी ऑफिसात आले आणि त्यांनी ताबडतोब तिथल्या फोनवरून जे जे हॉस्पिटलला फोन लावला. हॅलो, जे जे हॉस्पिटल? हा, जे जे हॉस्पिटल. मी दादर पोलीस स्टेशनच्या सब इन्स्पेक्टर म्हात्रे केईम हॉस्पिटलमधून बोलतोय. तिथं बॉडी घेऊन एखादी गाडी आली आहे का? नाही साहेब, अजून तरी नाही. आली नाही? ओ my God, काय झालं साहेब? काय नाही, इथे जरा घोटाळा झाला आहे. तुम्ही असं करा, एखादी बॉडी घेऊन जर दादरहून गाडी आली तर मला ताबडतोब केईमध्ये कळवा. त्या गाडीत मर्डरचा एक आरोपी पण आहे, मला ताबडतोब कळवा. आलं लक्षात? हो साहेब, मी कळवतो. अच्छा, thank you. असं म्हणून म्हात्रेंनी फोन ठेवला आणि ते बाहेर हॉलमध्ये आले. शरद आणि शर्मिला एका बाकावर बसून कसलासा विचार करत होते. आजूबाजूला बरेच पोलीस उभे होते आणि एखाद्या चवताळलेल्या वाघासारखे दिनेश इथून तिथून फेऱ्या मारत होते. आपल्या आधी निघालेली ॲम्ब्युलन्स गाडी हॉस्पिटलमध्ये आली नाही म्हणून ते रागाने नुसते लालबुंद झाले होते. म्हात्रे आलेले पाहता दिनेश थांबले आणि त्यांनी घाईघाईने विचारले, केलात फोन? आली गाडी? नाही साहेब, म्हात्रे शांतपणे म्हणाले. ओ my God, हा काय प्रकार आहे शरद? दिनेश ओरडतच शरद पाशी आले. शरद, हा काय प्रकार आहे? तू बोलत का नाहीयेस? दिनेश, मी पण थोडा गोंधळलोय, उठून उभा राहत शरद पुढे म्हणाला. मी तुम्हाला म्हणालो होतो ना, आपण कुठेतरी फसलोय ते. इन्स्पेक्टर दिनेश, आपल्याला या कृष्णकुमार उर्फ एजंट 301ने चांगलेच फसवले. त्या हरामखोराचं नाव नको काढू. तो जर आता माझ्यासमोर आला ना तर त्याला गोळी घालून ठार करतो आणि मी त्याचा सत्कार करीन असं वाटतं काय? शरद फटकरून विचारले. शरद, अजूनही तुला जोक सुचतात काय? दिनेश रागाने विचारले. दिनेश, काहीतरी गडबड झाली आहे खास. आपण आता शांतपणे विचार केला पाहिजे. शेवटी माझ्या मनात जो तर्क होता तो खराच ठरला म्हणायचा. म्हणजे काय? कसला तर्क केला होता? दिनेशने आश्चर्याने विचारले. इतक्यात वायरलेस ऑपरेटर धावत आला. त्याचा चेहरा घामाने थबथबलेला होता. तो अचानक धावत आलेला पाहून सारेच दचकले. साहेब, साहेब, मेसेज आलाय, धापा टाकत तो म्हणाला. काय झालं? तिथे कॅडल रोडवर तिथे दोन बॉडी पडल्यात, प्रेत, तो कसा बसा म्हणाला. दिनेश, धाव, माझा तर्क खरा ठरला. शर्मिला, चल लवकर गाडीत. असं म्हणून शरद धावत बाहेर पडला. त्याच्या पाठोपाठ शर्मिला आणि दिनेश पण धावत बाहेर गेले. हा प्रकार पाहून म्हात्रे आणि इतरही पोलीस गोंधळून गेले आणि वायरलेसकडे धावले. शर्मिला आणि दिनेश गाडीत बसताच शरदने गाडी सुरू केली.
शरद, काय झालंय? लवकर सांग. माझं डोकं फिरायची पाळी आलीये. दिनेश केविलवाण्या स्वरात म्हणाले. दिनेश, बारक्याचा खून झालाय, शरद शांतपणे म्हणाला. शरद! शर्मिला आणि दिनेश एकदम ओरडले. होय, आता आलं सगळं माझ्या लक्षात, शरद म्हणाला. दिनेश, प्रेत नेण्याची गाडी घेऊन कृष्णकुमारचीच माणसं किंवा स्वतः कृष्णकुमारच आला असणार. आणि त्यांना पाहताच आश्चर्य वाटून बारक्या बेशुद्ध झाला. त्याला त्याचीच भीती वाटली असणार. मला हॉस्पिटलमध्ये येताना संशय वाटत होता तो हाच. याचा अर्थ की गाडीतल्या गाडीत कृष्णकुमारनं बारक्याचा खून केला. ती मंडळी तोतया होती. अरे पण दादरचा एक पोलीस, ते समजेलच आता. असं म्हणून शरदनं आपल्या गाडीला वेग दिला आणि तो सयानी रोड, प्रभादेवी, कॅडल रोड असा वेगाने येऊन कॅडल रोड ॲशलेन जंक्शनवर आला. त्याच्या गाडीच्या पाठोपाठ वायरलेस गाडी पण सायरांचा आवाज करत येऊन उभी राहिली. पोलीस आलेले पाहताच ते जमलेल्या गर्दीची पांगापांग झाली. एव्हाना कॅडल रोडच्या आसपासचा विभाग जागा झाला होता. त्या विभागात त्यावेळी प्रचंड खळबळ निर्माण झाली होती. तिथे दादर पोलीस स्टेशनची एक जीप पण उभी होती. शरदनं गाडी थांबवली आणि तो पटकन खाली उतरला. ज्या जागी छायाचं प्रेत सापडलं होतं तिथेच छायाचं प्रेत पुन्हा ठेवण्यात आलं होतं आणि छायाच्या प्रेताच्या बाजूला दुर्दैवी बारक्याचं प्रेत ठेवण्यात आलं होतं. छायाचं प्रेत प्रथम होतं तसंच होतं, पण बारक्याच्या छातीत खंजीर खुपसण्यात आला होता. त्या खंजिराच्या मुठीला एका दोऱ्यानं एक व्हिजिटिंग कार्ड बांधण्यात आले होते. ते कार्ड कोणाचे असेल हे शरदनं ताबडतोब ओळखले. तरी तो सावकाश पुढे झाला आणि त्यानं ते कार्ड थोडेसे उघडून आपल्या हातात धरले. तोपर्यंत दिनेश आणि शर्मिला त्याच्याजवळ येऊन उभे राहिले. मग शरदनं त्या कार्डावरचे नाव वाचले, कृष्णकुमार उर्फ एजंट 301.